अहिल्यानगर जिल्ह्यातल्या एका माऊली नावाच्या तरुणाचा किरकोळ कारणावरून खून करण्यात आला. तिकडे dharashiv जिल्ह्यातल्या भूम तालुक्यातल्या माऊली नावाच्या तरुणाची प्रेम प्रकरणातून हत्या करण्यात आली. असंच एक प्रकरण जानेवारीत समोर आलं होतं, ज्यात माऊली नावाच्याच एका 18 वर्षांच्या मुलाचा प्रेम प्रकरणात मारहाणीमुळेच मृत्यू झाला होता. विशेष म्हणजे माऊली नावाचे हे तीनही मुलं फक्त 18 वर्षे वयाचे होते आणि वेगवेगळ्या घटना आणि वेगवेगळ्या कारणांमुळे त्यांचा जीव घेण्यात आला. लातूर जिल्ह्यातल्या mauli sot नावाच्या तरुणाच्या हत्या प्रकरणातलं चार्जशीट नुकतंच कोर्टात दाखल झालंय आणि आरोपींनी नियमित जामिनासाठी अर्जही केलाय. माऊली जिवंत असताना त्याचा जबाब न नोंदवल्यामुळे ही केस कमकुवत झाली आणि आरोपींना जामिनासाठी सोपं झालं असं वकिलांचं म्हणणं आहे. तर ज्या मुलीला mauli sot भेटायला गेला होता तिच्या जबाबामुळे सोट कुटुंबाच्या पायाखालची जमीनच सरकली आहे. माऊलीच्या घरच्यांनी आधी जी माहिती दिली होती अगदी त्याच्या उलट जबाब मुलीकडून देण्यात आला आणि जो माऊली धाडस दाखवून मुलीला भेटायला गेला होता तो नाहक यात फसला. mauli sot हत्या प्रकरणात मुलीचा जबाब नेमका काय आहे आणि या प्रकरणात पुढे काय काय झालं त्याची सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. लातूरपासून जवळ असलेल्या टाकळी गावातली ही 27 ऑक्टोबर 2024ची घटना आहे. आता जी प्रेम प्रकरणाची स्टोरी तुम्ही ऐकणार आहात त्यानंतरचा मुलीचा जबाब ऐकल्यानंतर खरा धक्का तुम्हाला बसणार आहे. माऊलीला मारहाण झाल्याची घटना जेव्हा समोर आली तेव्हा त्याच्या कुटुंबाने अशी माहिती दिली होती की माऊली आणि गावातल्याच 20 वर्षीय मुलीचं एकमेकांवर प्रचंड प्रेम होतं. दोघेही वेगवेगळ्या जातीचे, त्यामुळे या प्रेमाला मुलीच्या कुटुंबाचा विरोध होता. घरच्यांचा विरोध असला तरी प्रेम प्रकरण एवढं पुढे गेलं होतं की मुलगा आणि मुलगी एकमेकांशिवाय राहायला तयार नव्हते. माऊलीसोबत राहण्याचा हट्ट मुलीने धरला आणि ती माऊलीच्या घरी आली, पण माऊलीच्या वडिलांनी समज घातली आणि तिला पुन्हा आपल्या आईवडिलांच्या स्वाधीन केलं. माऊलीच्या काकांनी दिलेल्या माहितीनुसार मुलीला परत घरी नेऊन घातलं तरीही माऊलीला तिच्या बापाने बोलवून घेतलं. तिथे बोलवल्यानंतर बेदम मारहाण केली. मारहाण एवढी जबर होती की माऊलीच्या शरीरात एकही हाड शिल्लक राहिले नव्हतं. शरीरातील सगळ्या अवयवांचा अक्षरशः चुराडा करण्यात आला. घरात खोलीत बंद करून ठेवलेली मुलगी जोरजोरात ओरडत होती की त्याला मारू नका, हवं तर माझा जीव घ्या, माऊलीला काही झालं तर मी तुमच्या विरोधात साक्ष देईल, अशा किंचाळ्या मुलगी देत होती. पण सराईत गुन्हेगार असलेला गोविंद डुरे आणि त्याच्या साथीदारांनी माऊलीला गेटला बांधून काठ्यांनी आणि लोखंडी रॉडने एवढं मारलं की तो जमिनीवर कोसळला आणि वरून 1 तास मार पडत होता. दुचाकीचे शॉकअप्सर असतात ना, त्या लोखंडी शॉकअप्सरने माऊलीला मारलं. मारहाण झाल्यानंतर 2 ते 3 तासांनी पोलीस घटनास्थळी आले. या घटनेनंतरही माऊली 2 दिवस शुद्धीवर होता, मात्र त्याचा जबाब काय पोलिसांनी घेतलाच नाही. माऊली हा या घटनेतील एकमेव साक्षीदार होता आणि त्याचाच जबाब राहिल्यामुळे प्रकरण कमकुवत होऊन गेलं. 2 दिवस शुद्धीवर राहिलेला माऊली बेशुद्ध होऊन कोमात गेला आणि याचा फायदा आरोपींना झाला. 2 महिने उपचार घेतलेल्या माऊलीने अखेर 6 जानेवारी 2025 रोजी पहाटेच्या वेळेला म्हणजे या वर्षाच्या सुरुवातीलाच अखेरचा श्वास घेतला.
माऊलीवर उपचार करण्यासाठी सोट कुटुंबावर 2 एकर जमीन विकण्याची वेळ आली. जमीन विकून 25 लाख रुपये मिळाले आणि ते माऊलीच्या उपचारावर खर्च केले. माऊलीला मारहाण झाल्यानंतर जो FIR झाला होता त्यातही माऊलीने असा उल्लेख केला होता की मुलीने भेटण्यासाठी चिठ्ठी पाठवली आणि त्यानंतर तो रात्रीच्या वेळेला तिकडे गेला. पण मुलीचं जबाबात वेगळंच म्हणणं आहे. खरं तर माऊली 2 महिने कोमात होता आणि या काळात पोलिसांनी वारंवार बोलून एकदाही मुलगी जबाबासाठी गेली नव्हती. पण 6 जानेवारीला माऊलीचा मृत्यू होता. 7 जानेवारीला मुलीने जबाब दिला आणि विषयाला वेगळंच वळण मिळालं. मुलीचं आपल्या जबाबात म्हणणं असं आहे की माऊलीला मी चिठ्ठी पाठवली आहे खरं आहे, पण परत भेटू नको आणि त्रास देऊ नको यासाठी ती चिठ्ठी पाठवली होती. माऊली मी जिथे दिसेल तिथे माझी छेड काढायचा आणि त्रासही द्यायचा. मारहाणीची घटना घडली त्या दिवशीही माऊली घरी आला होता आणि त्याला दरवाजातून ढकलून देऊन मी दरवाजा बंद केला. त्यानंतर त्याला कुणी मारहाण केली याची मला काहीच कल्पना नाही. मुलीच्या या जबाबानंतर माऊली सोटचं जे कुटुंब आरोपींना शिक्षा व्हावी यासाठी न्यायाची मागणी करत होतं तेही आता हतबल झालंय. माऊलीच्या कुटुंबाचं जे म्हणणं होतं ते पोलिसांनी रेकॉर्डवर घेऊन चार्जशीट दाखल केलंय, पण माऊली जिवंत असताना त्याचा जबाब न घेतल्यामुळे पूर्ण केसच कमकुवत होऊन गेली आहे, ज्याचा फायदा आरोपींच्या जामिनासाठी होऊ शकतो. आरोपींच्या जामिनावर 18 मार्च रोजी लातूरच्या जिल्हा न्यायालयात सुनावणी पार पडली आणि हे प्रकरण आता ऑर्डरसाठी ठेवण्यात आलंय. फिर्यादी आणि आरोपी दोन्ही बाजूकडचा युक्तिवाद यात पार पडलाय, पण मुलीचं जे स्टेटमेंट आहे ते यासाठी अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. मुलीने सांगितलेली प्रत्येक बाजू कोर्टात आता विचारात घेतली जाणार आहे. माऊलीच्या चुलत्याचं या घटनेवर म्हणणं असं आहे की आमच्या पोराने जिच्यावर प्रेम केलं तिचा जबाब ऐकून आम्ही हतबल झालोय. आरोपींना कोणत्याही परिस्थितीत जामीन होऊ नये आणि कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी. दोघांचं प्रेम किती होतं ते गावात सगळ्यांना माहिती आहे आणि प्रश्न गावातला असल्यामुळे यावर कुणीही जाहीरपणे बोलू शकत नाही, कारण प्रश्न मुलीच्या प्रतिष्ठेचा आहे. लातूर जिल्ह्यातल्या माऊलीसोबत मारहाणीपूर्वी जे घडलं ती त्याची लव्ह स्टोरी होती, पण नंतर जे घडलं तो त्याचा the end आहे. या दी एंडचा परिणाम आज माऊलीचे आईवडील भोगतायत. dharashiv जिल्ह्यातल्या भूम तालुक्यातल्या माऊली नावाच्या मुलालाही प्रेम प्रकरणातून अशीच मारहाण झाली. या प्रेम प्रकरणाविषयी कुटुंबाला तर मारहाण होईपर्यंत माहिती नव्हती. पेढे विक्री करून उपजीविका भागवणाऱ्या गिरी यांनी आपला एकुलता एक मुलगा माऊली गमावला तो अशाच प्रतिष्ठेपायी झालेल्या मारहाणीतून. अशा घटना टाळण्यासाठी काय करायला हवं? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.